<coughs> सभापती महोदय हा विषय अत्यंत गंभीर आहे आमच्या मुंबईकरांच्या दृष्टीनं नेहमी बोललं जातं पैशाचं काय झालं हा मोठा कॅम्प आहे आणि सभापती महोदय उत्तरामध्ये सन्माननीय मंत्र्यांनी जे सांगितलं की वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे जी आर निघालेत नियम ओव्हरूल केलेत ज्या सिस्टीम जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेचे जाशी तैशी केले तुम्ही मला सांगा एपी एप, एच पी मान्यता घ्यावी लागते घेतले का एच पी मान्यता झाली तर मला सांगा एच पी सभा कधी झाल्या ते मला त्या ठिकाणी सांगा त्या ठिकाणी आपण जर बघाल तर सर्व कामांना माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली केलेल्या मिठी विकास व संरक्षण प्राधिकरणाची मान्यता घ्यावी लागते आपण घेतलेत का संरक्षण प्राधिकरणाची मान्यता पूर्णपणे सभापती मोदय इथे अंदाजूनही भ्रष्टाचार केला आहे आणि मी नेहमी सांगतो किंवा विरोधी पक्षही सांगतो की कोण मोठा भ्रष्टाचार करतो आणि कोणतरी क्लिरिकल कोणतरी शिपाई यांना आपण दोषी त्या ठिकाणी धरतो कोण ॲडिशनल एमसी होते तेव्हा ऍडिशनल एम सी बीएमसीचे मोठे अधिकारी आणि या कॉन्ट्रॅक्टरचं साठ लोट आहे सभापती मोदय मी आपल्याला सांगतो की आता हे कॉन्ट्रॅक्ट काढायचं तर त्या विषयाचा अनुभव नको का हो सभापती मोदय हे कोण आहेत केतन जोशी डेकोरेटर केतन कदम कोण आहेत कॅटरर कॅटरिंगचा धंदा करणारा गाळ काढायला गेला डेकोरेशनचा <laughs> धंदा कॉन्ट्रॅक्ट प्रकल्पाचं काय आहे की नाही काय कोविडच्या काळात जसं होतं होत पुरवठा करणारी लोक त्यांचा काय कॅटरिंगशी संबंध आहे ते त्या ठिकाणी पुरवठा करत होते <laughs> कोविडच्या सगळ्या वर म्हणजे भ्रष्टाचाराची मोडस ऑपरेंटीस झाल्या का सभापती मोदय माझे आपल्याकडून उदय सामंत साहेब आपण नगर विकास खात्याची नियमावली पाळली का जे त्या ठिकाणी नियम आहेत त्याच्या नियमाची पायमल्ली केले का जी प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करावी लागते ती केले का याच उत्तर आणि सगळ्यात महत्वाचं या केदम कदमचा उद्योग काय हो जरा सांगा ना आम्हाला जर शिरसाटचा विचारता ना सत्तर कोटीच हॉटेल घेतलं शिरसाटचा उद्योग काय मग यांचा उद्योग सांगा ना माझ्या विरोधी पक्षाला आव्हान आहे त्याच ताकदीनं विचारा ना यांचे उद्योग काय यांनी एवढ्या तीन तीनशे पाचशे कोटीचा कॉन्ट्रॅक्ट घ्यायला यांची बॅलन्स शीट आहे का पाच लाखाची तरी कॅटर जरी डेकोरेशनचं काम करणारे हजारो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट घेणार आणि शिरसाट आमचे मंत्री म्हणून त्यांना तुम्ही विचारणार या सभागृहामध्ये न्याय सगळ्यांना पाहिजे त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे पहिलं प्राधिकरणाची मान्यता होती का एच मान्यता होती का केतम कदमचे उद्योग कोण सगळ्यात महत्वाचं केतन कदमचा पार्टनर कोण कारण समजा लाड साहेबांची कंपनी आहे माझ्याकडे पैसे नाहीत मला काम पाहिजे की मी लाड साहेबांना सांगणार मला पार्टनर करून घे अशा प्रकारची ही मोडस ते घेत नाहीत हा वेगळा आहे त्याच्यामुळे सभापती मोदय या ठिकाणी अत्यंत गांभीर्यानं माझे आपल्याला त्या ठिकाणी विचारणार हा आमच्या मुंबईकरांचा पैसा आहे टॅक्स पेअरचा पैसा आहे तुम्ही या संदर्भामध्ये मी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देऊन वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकारी ऍडिशनल एम सी पासून खालपर्यंत जे जबाबदार आहेत आणि जरी एमसी जरी असले तर तुम्ही बघा परंतु तुम्ही छोट्या छोट्या नाही ना परब साहेब आपण जेव्हा न्याय मागतो ना तेव्हा इम्पार्शियली त्याच्यामुळे ते माझी या प्रकरणी आपल्याला विनंती आहे वरिष्ठ स्तरापासून खाल यांची लिंक काय आहे कारण हे कुठल्या तिथल्या क्लिरिकलचं काम नाही वॉर्ड ऑफिस स्तरावरचं काम नाहीये या महापालिकेच्या उच्चस्तरीय लोकांचं काम आहे तर या संदर्भामध्ये आपण काय करणार आहात माझ्या दोन तीन प्रश्नांची उत्तर सन्माननीय सन्मान्य सभापती मोदय मी सुरुवातीला सांगितलं की ह्याच्यामध्ये अनियमितता असल्यामुळं ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार सापडल्यामुळंच केतन कदम पासून जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे हा गुन्हा जो दाखल झाला आहे तो या शेवटच्या टप्प्यातल्या चार वर्षाच्या संदर्भात जी काही छाननी झालेली आहे जो काही तपास केलेला आहे त्याच्यामध्ये तो निष्पन्न झालेला आहे अजून दोन हजार सहापासून पासून करायचा आहे दोन हजार सहापासून दोन हजार एकोणीसपर्यंत नक्की काय काय झालंय हे अजून तपास व्हायचं आहे कारण एका एका वर्षाचे जवळजवळ लाख लाख फोटो तपासायला लागत आहेत एस आय टीला आणि त्याच्यावर अतिशय प्रामाणिकपणानं एस आय टी काम करते आणि म्हणून दरेकर साहेबांना देखील मला विनंती करायची की याच्यावर वेळ देणं गरजेचं आहे अधिकचे जर अधिकारी लागले तर ते, ते देखील देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासन म्हणून घेऊ पण मगाशी देखील मी सांगितलं पार्टनरचं नाव मी मगाशी देखील पार्टनरचं सम नाव सांगितलं की केतन कदम आ या सगळ्या सांगितलं ना केतन कदमचा व्यवसाय देखील मी सांगितला की शेवटच्या टप्प्यामध्ये केतन कदम या माणसानं नाईट क्लब देखील अनधिकृत सुरू केलेले होते आता नव्यानं त्यानं ना मरुष नावाची एक हॉटेलची चेन देखील सुरू केलेली आहे या संदर्भामध्ये देखील एस आय टीला आजच निर्देश दिले जातील की याची प्रॉपर्टी नक्की काय आहे कशा पद्धतीने त्याचे हॉटेलचे व्यवसाय सुरू आहेत आणि मी त्याचा पार्टनर देखील तुम्हाला सांगितला त्याचा पार्टनर पुन्हा एकदा नाव घेतो की त्या पार्टनरचं नाव सॅन्टिनो मोरिया असं आहे यामध्ये यामध्ये डिनो मोरियाला देखील चौकशीला बोलवलं होतं डिनो मोरियाचा संबंध काय महोदय मंत्री महोदय सभापती महोदय राजन सिंह यांनी अतिशय सुंदर मराठी मराठीमध्ये ही लक्षवेधी मांडली त्याबद्दल मी त्यांचं खास कौतुक आणि अभिनंदन करतो महानगरपालिकेत कित्येक वर्ष विरोधी पक्ष नेता राहिला असल्यामुळे त्याला मराठीवरती त्यांचं प्रभुत्व आहे आणि महानगरपालिकेच्या कारभारावर पण त्यांचं प्रभुत्व आहे कारण महानगरपालिकेच्या कारभारावरती अंकुश ठेवण्याचं काम गेले कित्येक वर्ष त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून केलंय त्याच्यामुळे त्याला सगळं माहिती आहे नाही त्यांच्याकडे कसली माहिती नाही हे एसआयटी नेमण्यापेक्षा त्याला नेमलं असताना अरे त्यांनी तुम्हाला सगळं सांगितलं असतं नाही नाही मा मी म्हणतो मागणी चुकीची केली तुम्ही एसआयटीची अरे राजन सिंग कमिटी बनवायला पाहिजे होती किंवा राजन सिंग आयोग नेमायला पाहिजे होता राजन सिंग आयोग आला असताना सगळं कळलं असतं ना हे तुमचे सगळे छोटे छोटे आणि प्रवीण दरेकर तुमच्या मताशी मी दोनशे टक्के सहमत आहे काय छोटे छोटे मासे पकडताय कुठलाही प्रस्ताव महानगरपालिकेचा त्याची एक पद्धत आहे प्रस्ताव बनतो खाली प्रस्ताव येतो डिपार्टमेंट वाईज आणि स्टँडिंग कमिटीच्या समोर येतो स्टँडिंग कमिटीमध्ये सगळ्या पक्षाचे नगरसेवक असतात छत्तीस असतात की सव्वीस असतात सव्वीस नाही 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 सव्वीस असतात ते सव्वीसचा एक रेशो असतो सत्ताधारी पक्षाचे किती म्हणजे शिवसेनेचे किती भारतीय जनता पक्षाचे किती काँग्रेसचे किती राष्ट्रवादीचे किती असे सगळे मिळून असतात हे तर मी काय चुकीचं बोलत असेल तर राजांचा आपण हस्तक्षेप करू शकता मध्ये हा तर त्याच्यामुळे हे सगळं जे प्रोसिजरने झालंय पण एवढं सगळं होऊन देखील भ्रष्टाचार झालाय दोन हजार पाच पासूनची मागणी आहे हा विषय आला केव्हा दोन हजार पाच ला ज्या वेळेला मुंबईत महापौर आला महापूर आल्याच्या नंतर ज्या पद्धतीने सगळी मुंबईची वाताच झाली त्यापासना मिठी नदीचा विषय आला कारण त्याच्या अगोदर मिठी नदी एक नालाच होता ज्यावेळेला पूर घुसला राजेंशच्या घरात पाणी आलं माझ्या घरात मिठी नदीचं पाणी आलं तेव्हा आम्ही सगळे खडबडून जागे झालो माझे दोन तीनच प्रश्न आहेत की याची पारदर्शक चौकशी झाली पाहिजे याच्या छोटे छोटे लोक जे पकडत आहेत वरचे कोण लोक आहेत तेही पण आले पाहिजेत कमिश्नरच्या सही शिवाय प्रस्ताव पास होतो का ऍडिशनल कमिशनरच्या सहीशिवाय प्रस्ताव पास होतो का स्टँडिंग कमिटीच्या अप्रोच प्रस्ताव पास होतो का स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन कोण कोण होते प्रत्येक वेळेला कोण कोण होते ते आता कुठे आहेत त्यांचे मेंबर कुठे आहेत या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे माझं मत असं आहे हा चौकशीचा जो स्कोप आहे ज्याला नाही नाही वाढवलं नाही पाहिजे त्याचा स्कोप दोन हजार ती पाच पासून ते आतापर्यंत कारण त्यांची जी लक्षवेधी आहे त्या लक्षवेधीत असं म्हटलंय की दोन हजार पाच पासून आतापर्यंत दोन हजार कोटी रुपये खर्च झालेत आता दोन हजार कोटी जे खर्च झाले ते काय एका दोन वर्षात झालेले नाहीयेत ते दोन हजार पाच पासून ते आतापर्यंत झालेले आहेत त्याच्यामुळे पूर्ण स्कोप मध्ये दोन हजार पाच पासून ते आतापर्यंत सगळ्याची चौकशी झाली पाहिजे काय झालं कसं झालं कुठल्या प्रोसिजरने झालं प्रोसिजर कुठे बेंड झाल्या त्या प्रोसिजर बेंड कशा झाल्या हे सगळे त्याच्यात आलं पाहिजे कारण आता ईडी आली आहे त्याच्यामुळे ते शेवटपर्यंत जाणार फक्त एकच प्रवीण दरेकर जे म्हणत त्याच्याशी मी सहमत आहे की कोणालाही सोडू नका त्याच्यात छोटे लोक घ्या क्लार्क घेणार इंजिनियर घेणार यांना घेणार त्याच्यावरती आहेत ना सहा करणारे अगदी पोचा स्टँडिंग कमिटीपर्यंत नाहीतर मग आता जसं तुम्ही सांगितलं ना ते खिचडीचं प्रकरण त्या खिचडीच्या प्रकरणामध्ये ज्या कंपनीने खिचडी पुरवली त्याचा मालक बाहेर का तर तो शरण गेला मला घ्या ताब्यात म्हणून आणि मॅनेजर आतमध्ये एक वर्ष आतमध्ये जाऊन आला अरे मग घ्यायचं तर मलकाला पण घ्या ना हा हा अन्याय करू नका हे राजकारण करू नका घ्यायचं ना सगळ्यांना घ्या एकालाही सोडू नका तुमच्या मताशी मी शंभर टक्के सहज आहे कमिशनर पण आला पाहिजे जॉईंट कमिशनर पण आला पाहिजे वॉर्ड ऑफिसर पण आला पाहिजे डीएमसी पण आला पाहिजे सगळे आले पाहिजेत आणि कोण त्याला आदेश देणारे दे असतील त्यांची पण चौकशी करा आणि मग राजन सिंग यांनी जे सांगितलेलं आहे की दोन हजार स्कोप वाढवा दोन हजार पाच ते दोन हजार जो तेवीस चोवीस पर्यंत जोपर्यंत एसआयटी आहे तोपर्यंत सगळ्याची चौकशी होईल आणि सगळ्यात महत्वाचं ते पहिले उंदीर शोधा ते उंदीर गेले कुठे आता प्रसाद लाड यांची सिक्युरिटी कंपनी आहे <laughs> सिक्युरिटी असताना एवढी टाईट जातात कुठे उंदीर म्हणून एक कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड यांना पण द्या पण आता कसं आहे ती त्यांना ना गाळ कुठे गेला याच्यापेक्षा असं सांगितलं असं नाही गाळ कुठे गेला हे तर शोधाच पण उंदीर कुठे गेलं ते पण शोधा कारण काय गाळ तर कुठे ना कुठेतरी चौकशीत ना येईल बाहेर हा उंदीर आले तर घेऊ नका फक्त माझं म्हणणं असं आहे की चौकशीचा स्कोप जो काय आहे तो वाढवा आणि ह्या चौकशीमध्ये एकतर्फी चौकशी आमच्या पक्षात आलाय म्हणून ह्याला सोडा तुमच्या पक्षात आहे म्हणून त्याची फाशी द्या असं करू नका कारण मागचा पूर्व इतिहास तुमचा बघता जे जे ह्याचे मोडके होते ना ज्याला असं वाटलं होतं की ह्या चौकशीत आपला बळी जाईल ते, ते सगळ्या सगळे तुमच्या छत्रछायेखाली आहेत सध्या आणि तुमची छत्रछाया वापरू नका कायदा सगळ्यांना कडक लावा मुंबईकरांचा पैसा आहे माझा देखील टॅक्स जातोय त्याच्यामध्ये राजेंसा देखील टॅक्स जातोय प्रवीण दरेकरांचा टॅक्स जातोय प्रसाद लाडांचा टॅक्स जातोय त्याच्यामुळे आमचा सगळ्यांचा टॅक्स वाचवायची जबाबदारी किंवा त्याला न्याय देण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे त्याच्यामुळे याचा स्कोप वाढवा आणि माझं एकच म्हणणं आहे की सगळ्यांना समान न्याय देऊन आपण कारवाई पूर्ण करा आपलं अभिनंदन पुन्हा एकदा आम्ही या निमित्ताने या अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टाला हे नक्की फॉलो करा